नमस्कार सर्वांना, Sarika Kanchan Chi duniyaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठे आलोय, म्हणजे काहीतरी शॉपिंग करायलाच आलोय. तर हे आहे सांगली बस स्टँडच्या पाठीमागे कोल्हापूर रोडला. तर बाहेरच बोर्ड लावला होता, अं, सस्ता माल तेवीस रुपये. मग इथं कोणतीही वस्तू घ्या तेवीस रुपयाला होती. मग त्यामुळे म्हटलं चला आज, अ, बघून येऊया. खरं तर मकर संक्रांतीपासून हा, अ, सेल इथं चालू होता आणि बऱ्यापैकी मला खूप जणांनी सजेस्ट केलं होतं की आपण जे वाणाचं साहित्य आहे ना ते इथून घेऊ शकतो आणि खूप छान व्हरायटी वगैरे आहे म्हणून. पण आहोंला काही टाईम नव्हता, त्यामुळे आम-, आम्हाला काही, अ, जाणं शक्यच नाही झालं. त्यामुळे मग आम्ही, अ, तिथूनच घेतलं होतं. आणि आमचं हळदी कुंकू किती गडबडीत झालं ते तर तुम्हाला माहितीच आहे. अचानक लास्टच्या दिवशी आम्हाला समजलं की उद्या लास्ट आहे रथसप्तमीच्या अगोदर, त्यामुळे खूपच गडबडीत झालं. तरी पण गावाकडून आलो होतो, मग दुपारी चालू असल्यामुळे जरा टाईम होता. मग त्याला ह्यांना म्हणलं, अं, चला म्हणलं बघून तर येऊया, म्हणलं काय काय आहे तिथं. तर त्यामुळेच आम्ही, अं, डायरेक्ट <laughs> गावानं आलो की तिकडंच गेलो. कारण कसं आहे ना, आपण गावाने आलेलो असतो आणि सगळ्यांच्यामध्ये राहून आलेलो असतो, त्यामुळे मग आपल्याला आल्या आल्या तर काही करमत नाही. मग म्हटलं चला जाऊन तर येऊया. खरं तर शॉपिंग काय नाही करायचं असंच ठरवून गेलो होतो आणि प्रत्येक बायकांचं तर तसंच असतं, अं, आपण ठरवतो काय नाही घ्यायचं, नुसतं जस्ट आपण जाऊन यायचं आहे तर, आणि तिथून काहीतरी घेऊनच येतो. आणि आम्हाला फॅन पण घ्यायचा होता, त्यामुळे मग आम्ही, अं, बाहेर चाललो होतो घेण्यासाठी. मग आहोंचं म्हणणं होतं की, अं, फॅन डीमार्टमधून घ्यायचा, पण, अं, मी म्हटलं नको तिथून कशाला, म्हणलं उगाच, अं, एक घ्यायला जायचो आणि भरपूर काहीतरी घेऊन यायचो. आता डीमार्टमध्ये गेलं की कसं होतं, अं, आपल्याला काय दिसेल ते आपल्याला काहीतरी युनिक वेगळं वाटलं की आपण ते घेतच असतो. तर त्यामुळे म्हटलं मग ते कॅन्सल केलं. तर इथं बघू शकताय तुम्ही तेवीस रुपयाला प्रत्येक वस्तू होती, कोणतीही वस्तू तेवीस रुपयाला. तर खूप छान होतं. हे बघा, अं, हे असं केसाला आपण किचनमध्ये वगैरे असताना ते बांधायचं आहे. आणि हेअर मास्क छान होतं. सगळ्या वस्तू चांगल्या होत्या. क्वालिटी जरा प्राईसच्या मानाने राहणार, क्वालिटीचं मी काय सांगू शकत नाही, पण ते पण यूज करण्यावर असतं, आपण कोणती वस्तू कशी यूज करतो त्यावर राहतं ते. आणि हे बघू शकताय ग्लासेस आहेत, हे काचेचे नाही आहेत पण काचेसारखे दिसतात, दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. आणि हे ब्रश आहे बॉटल वॉश करायचे, आणि हे हुक आहेत, स्टीलचे हुक आहेत. तर हे तेवीस रुपयाला तीन असं आहे. बघू शकताय तुम्ही किती छान आहे. आणि तेवीस रुपयाला जी वस्तू आहे ना त्यांचे त्यांनी असे सेट बनवले होते. आणि इकडं बघू शकताय ऑइल अप्लाय करायची बॉटल आहे. आणि हे चार कंपार्टमेंटचं हे आहे, इथं चार हे येते, म्हणजे आपण इथं इयरिंग्ज वगैरे स्टोअर करून ठेवू शकतो, छोटे छोटे इयरिंग्स. आणि त्याला चार साईडने ओपन करता येतं, त्यामुळे ते मिक्स होणार नाहीत इयरिंग्स आणि घ्यायला पण सोपं पडतं. म्हणून मग कांचनला म्हटलं घेऊया आपण ते.
आणि तिच्या हातात जो झार आहे ना तो पण नव्हता, आमच्याकडे आहे स्टीलचा, पण त्यात खूप ऑइल राहतं तळून झाल्यानंतर, मग त्यामुळे आम्ही तो पण घेतला. आणि बऱ्याच वस्तू इथं घेण्यासारख्या होत्या. आणि आता म्हटलं पिल्याला काहीतरी घ्यावं म्हणून मग पिल्याला बॅट बॉल घेतला, तो बघू शकताय तुम्ही. आणि त्याला ना बॅट बॉल म्हणजे गाड्या वगैरे आहेत, पण बॅट बॉल काही त्याच्याकडे नव्हता, मग म्हटलं चला घेऊया त्याला म्हणलं. आणि इथं मला हे बघू शकताय हँगर वगैरे. आणि ते ना बघा, म्हणजे ते काही विकायसारखं आहे का, फक्त त्यात एक स्पंज ठेवला आहे आणि तो बॉक्स आहे आणि ते तेवीस रुपयाला आहे. म्हणजे माणसं कशाचा पण पैसा करते ती. स्पंज आणि तो तो ते आपलं जे मिठाई वगैरे आणतो तो बॉक्स आहे, त्यातला तेवीस रुपये. आणि ही चिकटपट्टी आहे, चिकटपट्टी पण घ्यायचं म्हणत होतं पण ती ना पूर्ण भरलेली नव्हती. आणि हे बघू शकताय तुम्ही, आता हे काय आहे ते माहीतच आहे, काय सांगायची गरज नाही. आणि नंतर हे किचनवरचं पाणी वगैरे पुसायचं वायफर आहे. आणि हे पण खूप छान होतं, पण हे ना म्हणजे मेटलचं नव्हतं, ते असं फायबरचं होतं, पण एकदम असं पितळेचं सारखं वाटत होतं. बघू शकताय इथं चरण पादुका, कासव आणि वैभव लक्ष्मीची मूर्ती होती. म्हणजे त्याच्या हातात असं कलश होता, त्यातून पैसे असे येत होते, त्यामुळे ती वैभव लक्ष्मीचीच होती. तर छान होतं, मला पण आवडलेलं आणि कांचनला पण आवडलं होतं. पण कसं झालं, मी तिला म्हटलं राहू दे आपण पितळेचंच घेऊया. तर ह्यात खूप छान छान असं काही काही बघायसारखं होतं. तर हे हत्ती होतं, मला खूप आवडलं होतं, पण मला वाटलं हे म्हणजे असं काहीतरी शो पीस असेल. मग नंतर त्याच्या खाली दुसरं पडलं होतं, मग ते त्याच्यावरून समजलं की ते पंचपाळ आहे, हळदी कुंकू ठेवायचं आहे ते. आणि इकडं ब्रशेस आहेत. तर असं आम्ही नाही नाही म्हणता म्हणता केली बऱ्यापैकी शॉपिंग. तर छान आहे, तुम्ही पण एकदा जाऊन या तिथं. डबे बरण्या वगैरे असं बरंच काय काय आहे. आणि तेवीस रुपयाला आहे. सांगली स्टँडच्या पाठीमागे कोल्हापूर रोडला आहे हे लोकेशन. तर एक वेळ तुम्ही नक्की जाऊन या. आणि बऱ्यापैकी सांगलीकर तर जाऊनच आले असतील मकर संक्रांतीच्या पिरियडमध्ये. नंतर आम्ही फॅन घ्यायला गेलो होतो आणि बघू शकता इथं पण भरपूर भांडी आणि भरपूर काय काय छान छान होतं, जे खूप घेऊ वाटत होतं, पण राहू दे म्हटलं, कारण आपल्याला काही जेवढं असेल तेवढं कमीच वाटतंय किचनमध्ये. तर आम्हाला बजाजचा फॅन घ्यायचा होता, पण ते म्हटले की याची सर्व्हिस आपल्याकडे अवेलेबल नाही, त्यामुळे मग आम्ही कॅन्सल केलं. आणि नंतर मग दुसरा फॅन बघत होतो आम्ही. तर आम्हीच कन्फ्यूज होतो की टेबल फॅन घ्यायचा की सिलिंगचा फॅन घ्यायचा. मग विचार करून आम्ही सिलिंगचाच फॅन घेऊन आलो. आणि आल्या आल्या ह्यांनी तो फॅन जोडला पण. तर आमच्या ह्यांनाच <laughs> जोडायला येते, पण कांचन म्हणते ती जोडायला आणा तुम्ही. ते कसं असतं सोनाराने कान टोचलेले जरा बरं वाटतं ना, त्यामुळे कांचन म्हणत होती की त्यांनाच बोलवा, पण ह्यांनी जोडला फॅन तो. तर असा होता हा पूर्ण व्हिडिओ तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.